तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
जिल्ह्यात भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, एमआयएम असे अनेक पक्षाचे चुकीच्या पद्धतीने म्हणजेच नोटरी नूतनीकरण संपल्यावर सुद्धा संबंधित वकिलाने शपथपत्र करून दिल्याने जवळपास जिल्ह्यातील 8 उमेदवार अपात्र झाले आहेत. जळगाव नगरपालिकेत सुद्धा जळगाव शहरातील नामांकित वकील ॲडव्होकेट शशिकांत गुप्ता यांनी आपले नोटरी परवाना मुदतबाह्य झाल्यावरही भाजपाचे 2 आणि एमआयएमचे 1 अशा 3 उमेदवारांचे नामांकन तसेच शपथपत्र दाखल केल्याने सदर उमेदवाराच्या विरोधात विरोधी पक्षाने खामगाव जिल्हा सत्र न्यायालयात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाचा निकाल खामगाव सत्र न्यायालयाने 26 नोव्हेंबर रोजी दिला आहे. त्यामुळे जळगाव नगरपालिकेतील भाजपाचे 2 आणि एमआयएमचा 1 असे 3 उमेदवार अपात्र झाल्याने जळगाव शहरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. यामध्ये एमआयएम पक्षाचे अपात्र झालेल्या उमेदवारांच्या पतीने तक्रारदारांवर आक्षेप घेतल्यामुळे जळगाव जामोद शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु यास तक्रारदार जबाबदार नसून खोट्या पद्धतीने नोटरी करणारा वकीलच जबाबदार आहे, असे खंबीर मत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गजानन वाघ यांनी असं खंबीर मत MCN न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर व्यक्त केलं. अखेर शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी आणि समाजसेवक, पोलीस विभाग यांनी एकत्रित या तणावावर चर्चा करून अखेर चर्चेला पूर्णविराम दिलाय. मात्र चुकीच्या पद्धतीने नोटरी करणाऱ्या वकिला संदर्भात शहरामध्ये उलटसुलट चर्चेला जोरदार उधाण आले आहे. तर नोटरी परवाना संपल्यानंतरही केवळ आर्थिक लाभापोटी उमेदवारांचे राजकीय भवितव्य धोक्यात घालणाऱ्या ॲडव्होकेट शशिकांत गुप्ता यांच्या या चुकीच्या कृत्याचा सर्वच राजकीय पक्ष निषेध व्यक्त करत असल्याचे यावरून दिसून येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह वैभव वडोदे, जळगाव.
एक अर्ज बाद झालेल्या उमेदवारांनी काहीतरी हल्ला केला अशी चर्चा आहे.
नाही, आता संदीप मानकर जे ॲडव्होकेट आहेत, आता या सर्व आज जे जळगाव शहरामध्ये जे वातावरण खराब होत आहे, जळगाव शहरातील वकील शशी गुप्ता यांनी त्यांची नोटरी जानेवारी महिन्यामध्ये खतम झालेली आहे, परंतु त्यांनी एमआयएमच्या किंवा भाजपच्या लोकांचे नोटरी केली. ते नोटरी केल्यामुळे ते अर्ज बाद केलेले आहे डिस्ट्रिक्ट कोर्टाने. तर कुठल्याही ज्या लोकांचे अर्ज बाद झालेले आहे त्यांनी कुठल्याही नागरिकावर किंवा तक्रार अर्जदारावर रोष व्यक्त न करता जो खरोखर दोषी आहे, ज्याची नोटरी खरोखर मुदत संपलेली आहे, अशा व्यक्तीवर त्या लोकांनी रोष करावा आणि जळगाव शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था राखावी याच्याकरता माझं आव्हान आहे. कारण खरा खरा दोष संदीप मानकरवर काढल्यापेक्षा शशी गुप्ता यांची जी नोटरी आहे ती त्याची मुदत 10-11 महिन्यापूर्वी संपलेली आहे आणि त्यांनी असं चुकीचं काम करायला नव्हतं पाहिजे. आज जे काही बिचारे उमेदवार बाद झालेले आहेत त्याच्या भोवती आमची सहानुभूती आहे, परंतु एक आज जो आता जो प्रकार झालेला हा चुकीचा आहे. प्रत्येक माणसं ज्याचे ज्याचे अर्ज बाद झालेले आहे त्यांनी कुठल्याही व्यक्तीवर न काढता दोषी असणाऱ्या व्यक्ती ज्याच्यामुळे तुमचे अर्ज बाद झाले त्याच व्यक्तीवर काढा असं आपल्या माध्यमातून मी सर्व बाद झालेल्या अर्जदारांना सांगतो आणि त्यांनी जळगाव शहरात नगरपरिषद निवडणुका शांततेत होईल तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी असं आवाहन करतो.